दोन हजार एकवीस ते तेवीस या मागील दोन वर्षात लंपी आजारामुळं अनेक गायवर्गीय जनावरांचा मृत्यू झाला होता. शिवाय दूध उत्पादनात घट झाली होती. शासनानं या आजारावरील लस उपलब्ध केल्यानंतर दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये या आजाराचा प्रादुर्भाव जाणवला नाही. हा आजार पुन्हा डोकं वर काढू नये यासाठी आता एक रुपया इतक्या नाममात्र दरात लस मिळणार आहे. त्यामुळं जिल्ह्यातील पशुपालकांनी जनावरांचं लसीकरण करून घ्यावं असं आवाहन पशुसंवर्धन विभागाचे सहाय्यक आयुक्त सॅम लुद्रिक यांनी केलंय. पशुपालन हा शेतकऱ्यांचा महत्त्वाचा जोडव्यवसाय आहे. दुग्ध उत्पादनामुळे शेतकऱ्यांना चांगली अर्थप्राप्ती होते, पण जनावरांना होणाऱ्या विविध आजारांमुळे दुग्ध उत्पादनात घट होते. काही वेळेला जनावरं दगावतात. दोन हजार एकवीस ते तेवीस या दोन वर्षात गायवर्गीय जनावरांना लंपी आजारानं ग्रासलं होतं. त्या दोन वर्षात जिल्ह्यातील सुमारे दोन हजार सहाशे गायवर्गीय जनावरांचा मृत्यू झाला होता. अखेर शासनानं लस उपलब्ध केल्यानंतर लंपी आजाराचं प्रमाण कमी झालं. लंपी आजाराचं समूळ उच्चाटन व्हावं यासाठी शासनानं पुन्हा गायवर्गीय जनावरांचं लसीकरण करण्याची मोहीम सुरू केली आहे. त्यातून जिल्ह्यातील सुमारे दोन लाख सत्याऐंशी हजार गायवर्गीय जनावरांचं लसीकरण केलं जाणार आहे. त्यासाठी केवळ एक रुपये इतक्या नाममात्र दरात लस मिळणार आहे, असं पशुसंवर्धन विभागाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर सॅम लुद्रिक यांनी सांगितलं.
तर पशुपालकांना या निमित्तानं मी असं आवाहन करू इच्छितो की आपलं जनावर, विशेषतः गायवर्ग जे जनावर आहे त्यांना लंपीचं लसीकरण करून घेणे घेणे हे अनिवार्य आहे. आपण लंपीचं लसीकरण करून घेतलं तर आपल्या जनावरांच्यामध्ये लंपी येणार नाही किंवा जरी आला दुर्दैवानं तरी देखील तो अतिशय कमी प्रमाणात किंवा लगेच निघून जाईल अशा पद्धतीचा आजार आपल्याकडे येईल. तेव्हा मी आपणा सर्व पशुपालकांना विनंती करतो की कृपा करून हे लसीकरणाचा लाभ आपण आपल्या जनावरांना करून द्यावा. विशेषतः मी जे देशी गोवंश आहे, ज्याच्यामध्ये खिलार आहे किंवा गीर आहे किंवा जर सहिवाल आहे किंवा इतर जे जनावरं आहेत त्यांच्याविषयी मी आपणा सर्वांना विनंती करतो की विशेषतः खिलार गायी आहेत, खिलार बैल आहेत, यांना आपण लसीकरण करून घेणं हे खूप अनिवार्य गोष्ट आहे.
काही वेळा लसीकरण केल्यामुळं गायीचा गर्भपात होईल किंवा जनावरं दूध कमी देतील या गैरसमजातून पशुपालक लसीकरणाकडे दुर्लक्ष करतात. पण ही लस घेतल्यानं जनावरांना असा कोणताही त्रास होणार नाही. उलट लंपी आजार झाल्यास जनावरांच्या जीवाला धोका उद्भवू शकतो, त्यामुळं लसीकरण करणं गरजेचं आहे, असं डॉक्टर लुद्रिक यांनी सांगितलं.